दशरथजी तिवरे प्रतिष्ठानच्या वतीने संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. यात कार्यकर्त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. कार्यकर्ता म्हणून काय सांगाल, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
साहेबांना जाऊन या ठिकाणी आता 8 महिने झालेले आहेत. साहेब शेवटच्या क्षणाला भाजपमध्ये साहेबांनी प्रवेश केला आणि 8 महिन्यानंतर आज कुठेतरी एक कार्यकर्त्यांचा संवाद या ठिकाणी व्हावा यासाठी आपण एक प्रतिष्ठानच्या वतीने कार्यक्रम ठेवला. ठराविक कार्यकर्ते या ठिकाणी आपण बोलवले, 150-200 कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि असे कार्यकर्ते आपण या ठिकाणी बोलवले की त्यांच्या मागे गावातील कमीत कमी 200-250 मतं असणारे कार्यकर्तेच बोलवले आपण मेन, आणि त्यांच्यामध्ये संवाद केला. संवादामध्ये संस्थापक अध्यक्ष राजेश तिवरे यांच्याशी बोलणं झालं आणि आम्ही तर स्वतः साहेबांच्या बरोबर भाजपमध्ये प्रवेश केलेला कार्यकर्ता मी आहे आणि साहेबांनी केवळ कपिल पाटील साहेबांच्या विश्वासावरती या ठिकाणी प्रवेश केला भाजपमध्ये. आणि कपिल पाटील साहेबांचा जे काम लोकांच्यासाठी किंवा सार्वजनिक कामं जी चालू आहेत त्याच्यामध्ये खरोखरच ते आता ते केंद्रीय पंचायत राजमंत्री असले आणि पुढेही निवडून येतील 100% आणि कॅबिनेट मंत्री पण होतील, त्याच्यामुळे त्यांचं काम करणं कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि त्याने आम्ही सर्वांनी ठरवलं का कपिल पाटील साहेबांना जास्तीत जास्त कशी मदत होईल, जास्त कसं मतदान या ठिकाणी निघेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि कपिल पाटील साहेबांच्या शेवटपर्यंत आम्ही पाठीमागे आहोत.